नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शोध अस्तित्वाचा या आपल्या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराजांच्या कृपेने पूर्ण होत हीच स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आपण दर शुक्रवारी धनलक्ष्मी कुबेर कुंचमची सेवा करतो, त्याचा रिझल्ट आपल्याला छान भेटतो. पण अजून चांगला रिझल्ट मिळण्यासाठी, नोकरी धंद्यामध्ये, व्यवसायामध्ये प्रगती होण्यासाठी तुम्हाला कुंचमच्यामध्ये एक वस्तू टाकायची आहे आणि ती वस्तू खूप छान तुम्हाला त्याचा रिझल्ट बघायला मिळेल, खूप छान तुम्हाला त्याचे अनुभव बघायला मिळतील. आत्ताच्या या धावपळीच्या कलियुगामध्ये आपण लक्ष्मीच्या मागे सगळेच धावत असतो. पैसा हा सगळ्यांनाच हवा असतो आणि तो पैसा जर आपल्या घरामध्ये टिकत नसेल किंवा आपल्या घरामध्ये आपले लक्ष्मी जर राहत नसेल, कितीही जर पैसा आला तर तो पैसा टिकत नसेल, तर त्याच्यासाठी तुम्हाला अगदी साधी सोपी म्हणजे धनलक्ष्मी कुबेर कुंचमची सेवा करायची आहे. आणि ती सेवा फक्त आठवड्यातून एकदाच आपण एकदम श्रद्धेने आणि भक्तिभावाने जर केली तर त्याचा रिझल्ट तुम्हाला 101% मिळतोच. आत्तापर्यंत ज्या ज्या ताईंनी कुंचम घेतलेले आहेत त्यांचे खूप छान रिझल्ट आहेत, त्यांना खूप छान अनुभव येत आहेत. इतकंच की आज कुंचम घेतला आणि उद्या लगेच फळ मिळेल तर असं होणार नाही. तुम्ही ज्या वेळेस सेवा करता, देवसुद्धा तुमची परीक्षा बघत असतो. तुम्ही श्रद्धेने सेवा करता का नाही, भक्तिभावाने सेवा करता का नाही, त्याच्यासाठी देवसुद्धा तुमची परीक्षा घेत असतो. आणि ज्या वेळेस तुम्ही श्रद्धेने अगदी भक्तिभावाने पूजा करता त्यावेळेस तुम्हाला त्याचं फळ नक्कीच मिळतं. देव हा भक्तीचा भुकेला असतो. तर ती कुंचममध्ये तुम्हाला काय टाकायचं आहे, तर कुंचमच्या वरती बघा एक शंख, चक्र आणि नाम हे तीन असतात. आणि ज्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर असते, त्या ज्या घरामध्ये भगवान विष्णू राहतात त्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर राहते. माता लक्ष्मीचा कायम वास राहतो आणि माता लक्ष्मी आपल्याकडे कायम राहावी यासाठी आपल्याला ती वस्तू आपल्या कुंचममध्ये टाकायची आहे. आणि ती वस्तू कोणती आहे ती मी तुम्हाला आता दाखवणार आहे किंवा सांगणार आहे. तर पाडव्यासाठी बऱ्याचशा ताईची ऑर्डर, कुंचमची ऑर्डर होती आणि मी आता म्हणजे आज सकाळी पहाटेपासनं कुंचमची पूर्ण सेवा केलेली आहे. आणि आता इथून ताईनो दोन दिवस ऑर्डर करू नका, कारण पौर्णिमे पाडव्यापर्यंत तुम्हाला ती ऑर्डर बहुतेक मिळणार नाही, कारण कुरिअर ऑफिससुद्धा बंद असतं. तर त्याच्यामुळं तुम्ही पाडव्यापर्यंत ऑर्डर करू नये. पाडव्याच्या नंतर तुम्ही ऑर्डर टाका, म्हणजे तुम्हाला परत व्यवस्थित ऑर्डर भेटेल. आणि ज्या ज्या ताईंचे धनलक्ष्मी कुबेर कुंचम पाडव्याला त्यांनी ऑर्डर केलेल्या होत्या त्या सगळ्यांचे तुम्हाला ऑर्डर मिळणार आहे. आणि बघा स्वामींनीसुद्धा आशीर्वाद दिलेला आहे. छानसं मोठं असं फूल खाली आपल्याला स्वामींनी आपल्यासाठी दिलेलं आहे. आणि ते जे फूल आहे ते सगळे मी तुमच्या कुंचममध्ये थोडं थोड्या चार चार पाकळ्या तरी सगळ्यांच्या कुंचममध्ये मी टाकणार आहे, कारण एवढं वरती स्वामी आहेत तर पूर्णपणे बघा खाली फूल पडलेलं आहे. तर आपल्याला स्वामींचा सुद्धा आशीर्वाद मिळालेला आहे.
तर ज्या घरामध्ये भगवान श्रीहरी विष्णूची सेवा केली जाते त्या घरामध्ये माता लक्ष्मी कायम स्थिर राहते. आणि कायम भगवान विष्णूच्या हातामध्ये एक शंख आणि चक्र आहे आणि ते चक्र जे आहे ते आपल्या मार्गातील अडथळे दूर करतं. आपल्या मार्गामध्ये कुठले अडथळे आहेत, आपलं कामं कुठले होत नाहीत किंवा काही समस्या अडचणी असतील तर ते चक्र जे आहे ते आपले अडचणी सोडवत असतं. त्याच्यासाठी आपल्याला आपल्या कुंचममध्ये एक विष्णू चक्र नक्की टाकायचं आहे. आणि हे जर विष्णू चक्र तुम्ही टाकलात त्याच्यामध्ये किंवा त्याची पूजा जर व्यवस्थित केली तर तुम्हाला खूप छान रिझल्ट त्याचा बघायला मिळणार आहे. तुम्हाला खूप लवकर या सेवेचं फळसुद्धा मिळणार आहे. आणि हे विष्णू चक्र जर सोबत तुम्ही एखाद्या कागदामध्ये बांधून थोडेसे तांदूळ आणि एक विष्णूचक्र आणि एक कवडी जर तुम्ही तुमच्यासोबत कागदामध्ये बांधून पुडी बांधायची आणि पर्समध्ये किंवा पाकिटामध्ये जर ठेवली तर तुम्ही जे व्यवसाय करता, जे नोकरी करता त्याच्यामध्ये तुम्हाला खूप लाभ होणार आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला खूप फरक पडणार आहे. श्री स्वामी समर्थ.